आनंदी वातावरण खोपोली नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी विक्रम यशवंत शेठ साबळे यांची बिनविरोध निवड, तर स्वीकृत नगरसेवकपदी सुनील पाटील, दिनेश थोरवे व अश्विनी आत्रे यांची एकमताने निवड. खोपोली शहरात आज पुन्हा राजकीय पक्षाचे राजकारण आणि मैत्रीपूर्ण लढत पाहण्यास मिळाले. नगरपरिषदेची निवडणूक मैत्रीपूर्ण पार पडली असून आज दिनांक जानेवारी 15 रोजी खोपोली नगरपरिषदेच्या भाजप महायुती पक्षाचे नगरसेवक म्हणून निवडून आलेले विक्रम यशवंत शेठ साबळे यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. तर महायुतीमधील शिवसेना पक्षाच्या वतीने दिनेश थोरवे, भारतीय जनता पक्षातून अश्विनी आत्रे तसेच राष्ट्रवादी पक्षामार्फत डॉक्टर सुनील पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली असून शहरात आनंदाचे वातावरण पाहण्यास मिळाले. विक्रम यशवंत शेठ साबळे यांची बिनविरोध निवड होताच भारतीय जनता पक्षासह महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा केला. यावेळी खोपोली नगरपरिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष कुलदीपक रामदास शेंडे तसेच नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोपोली शहरामध्ये निवडणुकीपुरते विविध पक्षाचे राजकारण होते, परंतु निवडणूक झाल्यानंतर सर्व पक्षाचे नेते एकत्र येऊन सर्वानुमते मैत्रीपूर्ण वातावरणात आनंद साजरा करतात व त्याचे प्रत्यक्ष उदाहरण खोपोली शहरात दिसून आल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. खोपोली नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी विक्रम यशवंत शेठ साबळे, स्वीकृत नगरसेवकपदी डॉक्टर सुनील पाटील, दिनेश थोरवे व अश्विनी आत्रे यांची निवड झाल्याने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, कार्यकर्त्यांनी व शहरातील नागरिकांनी त्यांच्यावर विविध माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.